ठाणे महानगरपालिकेच्या शाळांचा कारभार डीमार्टच्या हाती प्रवेश प्रक्रियेबाबत वाद ठाणे महानगरपालिकेच्या मराठी शाळा क्रमांक पाच आणि इंग्रजी शाळा क्रमांक तीनचा कारभार डीमार्ट संस्थेच्या हातात सोपवण्यात आला आहे मात्र डीमार्ट व्यवस्थापनाकडून इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात येत असल्याचं समोर आलं आहे यासोबतच प्रवेश प्रक्रियेच्या नोटीस देखील पालकांना देण्यात आलेल्या नाहीत ज्यामुळे पालकांमध्ये असंतोष निर्माण झालाय या विषयासंदर्भात युवासेना ठाकरे गटाचे कोपरी भाजपाखाडी विधानसभा युवा, युवा अधिकारी राजेश वायाळ पाटील व सर्व पदाधिकाऱ्यांनी ठाणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांची भेट घेतली डीमार्ट व्यवस्थापनाच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण अडचणीत आले असून पालकांमध्ये रोष निर्माण झालाय तसेच अनेक पालकांनी युवासेना ठाकरे गटाकडे तक्रार केल्याने युवासेना पदाधिकाऱ्यांनी ठाणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या लक्षा ही बाब लक्षात आणून दिली असून लवकरच या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात येईल असा विश्वास संदीप माळवी यांनी व्यक्त केला आहे तर येणाऱ्या काळामध्ये यावरती कारवाई केली नाही तर युवा सेनेच्या वतीने तीव्र जन आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा युवासेनेचे सेनेचे युवा अधिकारी से कोपरी पाचपाकाडी विधानसभा राजेश वायाळ पाटील व पदाधिकाऱ्यांनी दिला आहे विषय असा आहे की महापालिकेच्या ज्या शाळा आहेत खामपा क्षेत्रातल्या या यांनी प्रायव्हेटायझेशन केलेलं आहे प्राजिक तत्वावरती दोन वर्षापूर्वी डिमार्ट ही संस्था आहे तिला चालवायला दिलेली आहे दोन वर्षामध्ये दरवर्षी डिमार्ट संस्थेकडनं ॲडमिशन्स नाकारले जात आहेत पालकांना परत कुठली नोटीस दिलेली नाही दिली जात नाही नोटीस बोर्डावर ॲडमिशन प्रक्रिया सांगितली जात नाही आणि पूर्वची उत्तरे दिली जातात आणि पटसंख्या कमी करून दरवर्षी पालिकाच्या पालिकेच्या शाळांमध्ये दरवर्षी सांगितलं जातं की बाबा गव्हर्नमेंट स्कूलमध्ये पटसंख्या कमी होत आहे जर तुम्ही विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्सच नाकारणार असाल तर विद्यार्थ्यांची पटसंख्या कमीच होणार आहे राईट टू एज्युकेशन अंतर्गत जर प्रत्येक ठिकाणी कोणताही विद्यार्थी गरीब गरजू विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला नाही ही शासनाची भूमिका आहे तर मग शासनाच्या शाळा या प्रायव्हेटाईज तुम्ही केल्यानंतर त्यांच्याकडनं ॲडमिशन्स का नाकारण्यात येतात या संदर्भात आम्ही अतिरिक्त आयुक्त संदीप मालवी साहेबांची आज भेट घेतलेली आहे याच्यावर सकारात्मक चर्चा झाली आहे त्यांनी सांगितलं याच्यावर आम्ही नक्कीच मार्ग काढू आणि महापालिका क्षेत्रामध्ये जितक्याही आमच्या शाळा आहेत त्यांना सर्क्युलर काढू की कुठल्याही शाळांमध्ये ॲडमिशन्स नाकारले गेले नाही पाहिजे जर नाकारले गेले तर त्यांना आम्ही निर्वाणीचा इशाराही दिलेला आहे जर यापुढे ऍडमिशन नाकारले गेले तर सेनेमार्फत मोठे एक आंदोलन उभं केलं जाईल आमच्याकडे कमीत कमी एक डझन तक्रारी त्यांनी सध्या आलेले आहेत आम्ही एका शाळेपुरते सध्या बोलतोय सावरकर अजून बऱ्याच शाळांमधनं अशा अनेक तक्रारी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत ना महापालिकेच्या नाय साहेबांची भेट घेतलेली आहे सकारात्मक चर्चा झालेली आहे बदल होईल त्यांच्या बोलण्यात कळतंय समजा बदल नाहीच झाला त्यांना अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे नाही तर युवासेने मार्फत मोठ्या आंदोलनाची तयारी त्यांनी ठेवावी